मंडळी, स्वागत आहे तुमचं Amayaras kitchen and vlog. तर बघा, आमच्या गावाकडे आलेले आहे मी इकडे.
तर आम्ही गावाकडे आलो आहे आणि व्लॉगची सुरुवात अमायराने केली आहे. थंबनेल बघून तुम्हाला तर समजलंच असेल की आम्ही आज काय काम करणार आहे. तर असा सर्व हा गावरान लसूण जो आहे तो एक एक पाकळी करून घेतलेला आहे. तर आज आम्ही लावणार आहे लसूण. तर पहा, असं याला पाखडून घेतलेला आहे आणि मोकळा करून घेतलेला आहे, जेणेकरून जेव्हा आपण लसूण लावणार आहे तर तो व्यवस्थितपणे आपल्याला लावता येईल, काडीही व्यवस्थित हे करता येईल. तर पहा, असं आता हा जो आहे असं लावायचा आहे लसूण. पण माझी तर ही पहिलीच वेळ होती, मी कधी काही असं शेतात लावलं नव्हतं. मग काय असं मम्मीने दाखवल्याप्रमाणे शेतात हा लसूण लावण्याची पद्धत मी शिकणार होते. आणि तुम्हीही पूर्ण व्हिडिओ पहा आणि मला सांगा की हा आम्ही बरोबर पद्धतीने लावला आहे की नाही. याच्यात काही चुकले असेल तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही पुढच्या वेळेस जो आहे व्यवस्थित पद्धतीने हा लसूण लावू. तर असं खुरप्याने हे थोडा थोडा खड्डा करून असं लसूण लावलं होतं. असं तर मला मम्मीने शिकवलं, पण मी थोडीशी वेगळी आयडिया तयार केली की जेणेकरून हा जो लसूण आहे तो पटकन आणि एकदम छान असा होईल. तर माझी आयडिया तुम्ही पहा. एका ओळीत असा हा लसूण लावायचा होता, म्हणून मी सगळ्यात आधी अशी ही एक पूर्ण रेष खुरप्याने मारून घेतलेली आहे, म्हणजे थोडासा खड्डा करून घेतला आणि त्यामध्ये पूर्ण हे लसूण जे आहे ते एक एक करून लावून घेतलेले आहे. तर जो कोंब फुटणारा भाग आहे तो वरती करायचा आहे पहा. आणि एक एक लसूण लावून झाल्यानंतर म्हणजे आपल्याही लक्षात राहील की लसूण आपण कुठपर्यंत लावला आहे आणि त्याची जी रेष आहे ती पटकन आपल्याला समजेल. आणि अशा पद्धतीने लावल्याने लसूण तर पटपट हा लावून झालेला आहे. तर पहा, असा हा एका ओळीत खूप छान असं 4 ते 5 बोटे अंतर सोडून हा लसूण लावून घेतलेला आहे. आता बघूया 2 ते 3 महिन्यानंतर परत मी जेव्हा गावाला जाईल तेव्हा मग मी तुम्हाला दाखवेल हा लसूण कसा आला होता. मध्ये मध्येही मी त्याचे अपडेट तुम्हाला देईलच. पण ही पद्धत जी आहे ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, असं हे जो कोंब फुटणार आहे त्याची बाजू वर घेतलेली आहे, जेणेकरून याला पटकन असे कोंब फुटतील. जर उलटा लावला तर तो लसूण अजिबात येत नाही असं म्हणतात, म्हणून छान पद्धतीने असा हा लसूण मी लावून घेतलेला आहे. तुमच्याही शेतात लसूण लावून झाला आहे का? तुम्ही काय लावलं आहे नक्की कमेंट करा. आणि हे पहा, हे घरासमोरचीच थोडीशी जागा आहे, त्याच्यामध्ये लसूण लावून घेतलेला आहे आणि संध्याकाळी त्याला पाणीही दिलं. कशी वाटली तुम्हाला पद्धत?